नमस्कार, मी डॉक्टर अर्चना, होमिओपॅथिक कन्सल्टंट. आज आपण स्त्रियांसाठी अत्यंत महत्त्वाचा असलेला विषय त्याबद्दल जाणून घेऊया, म्हणजेच रजोनिवृत्ती किंवा मेनोपॉज. स्त्रियांमध्ये मासिक पाळी बंद होणे म्हणजे मेनोपॉज ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे. स्त्रियांमध्ये मासिक पाळी बंद होणे म्हणजेच रजोनिवृत्ती असे म्हटले जाते. 40 ते 50 वयाच्या दरम्यान मेनोपॉजची सुरुवात होते. मासिक पाळी सुरुवातीला अनियमित होते व नंतर बंद होते. जेव्हा एखाद्या स्त्रीला सलग 12 महिने मासिक पाळी येत नाही तेव्हा मेनोपॉज असल्याचे म्हटले जाते. यामध्ये शारीरिक तसेच मानसिक बरीच लक्षणं दिसून येतात. शारीरिक लक्षणांचा जर विचार केला तर सर्वप्रथम पाळी अनियमित होणे, पाळीमध्ये रक्तस्राव कमी किंवा जास्त होणे, हॉट फ्लशेस, खूप घाम जाणे, झोप डिस्टर्ब होणे, त्वचा कोरडी पडणे ही सगळी हार्मोनल चेंजेस असतात. याबरोबरच दिसणारी मानसिक लक्षणं म्हणजे खूप चिडचिड होणे, खूप राग येणे, कारण नसताना खूप रडायला येणे, सतत मूड स्विंग होणे, कशाची तरी भीती वाटत राहते, छातीत धडधड होते. परंतु या त्रासापासून मुक्त होण्यासाठी आपण होमिओपॅथीची मदत घेऊ शकतो. होमिओपॅथीमध्ये नायट्रमूर, सेपिया, लायकेसिस, कार्सिनोसिन, कॉक्युलस तसेच पल्सेटिला, इग्नेशिया, सल्फर अशी बरीच उपयुक्त मेडिसिन आपल्याला अवेलेबल आहेत. परंतु ती डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घ्यायला हवीत, कारण प्रत्येक स्त्रीची मानसिकता ही वेगळी असते. काही स्त्रियांमध्ये सांधे दुखणे, सतत होणारे युरिन इन्फेक्शन, वजायनल ड्रायनेस तसेच हृदयरोगाला सुद्धा सामोरे जावे लागू शकते. काही स्त्रियांना बीपीचा सुद्धा त्रास होऊ शकतो. अशावेळी कुटुंबातील व्यक्तींनी सुद्धा स्त्रियांना समजून घेणे तितकेच गरजेचे आहे. आज आपण इथेच थांबूया. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत stay tuned to ABHI's Homeopathy. Thank you.